यावेळेस पाच लाख तर तुम्ही धरूनच चला तर नक्कीच लीड आमचं चाललेलं आहे जिंकणार तर विखे पाटील कारण पूर्ण पाच वर्ष जनतेच राहिलेला माणूस आहे पूर्ण परिवार दिवस रात्र या जनतेसाठी उभा आहे आणि कायम उभा राहणार आहे हे जनतेलाही माहिती आहे डॉक्टर सुजय विखे पाटलांनी मागच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या जेवढ्या पण इच्छा होत्या जेवढे पण त्यांचे परिसरातली कामं होती विकास कामं होती ती सगळी म्हणजे नाईंटी एट पर्सेंट जवळपास पूर्ण केलेली आहे एखाद दोन टक्के कुठेतरी काहीतरी मागं राहिला असेल किंवा ते काम होणं बाकी असेल पण जवळपास आपण सगळी लोकांच्या जेवढ्या पण इच्छा होत्या तेवढ्या जवळपास सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघतातच की नगरचं जेवढा भव्य दिव्य तो जो नवीन उड्डाणपूल आहे जो प्रश्न पंधरा ते वीस वर्षापासून रखडलेला होता तो डॉक्टर सुजय विखे पाटलांनी खासदार झाल्याबरोबर तीन वर्षातच त्या प्रश्नाला छानसं उत्तर दिलेलं आहे आणि एक सुंदरसा उड्डाणपूल आपल्या नगरमध्ये एक सुंदर वास्तू तयार झालेली आहे त्यानंतर मान्य गडकरी साहेबांच्या मदतीने डॉक्टर सुजय विखे पाटलांनी नगरला जोडणारी जेवढी पण हायवे आहेत त्यांचं दुरुस्ती आणि ते हायवे इतके सुंदर केलेली आहेत आमचे नगरकर सगळेजण खूप खुश आहेत ज्या पद्धतीने मी प्रचारात फिरते आणि ज्या पद्धतीने महिला त्यांचा अनुभव सांगतात खरंच खूप आनंद होतो आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये डॉक्टर सुजय विखेंचं नाव आहे हे ऐकूनच खरंच खूप अभिमान वाटतो